हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी थोडीशी गणपती बाप्पासारखीच दिसणारी शंख टाईप रांगोळी छोटीशी काढलेली आहे. मला काही जास्त जमत नाही, पण थोडीशी वेळीवाकडी काढली आहे आणि दरवाजाच्या कडेला बॉर्डर टाईप पण दिसते. असो, सकाळची रांगोळी वगैरे झाली, आंघोळी वगैरे सर्वांच्या आवरलेल्या आहेत. आणि इथे बघा, घरामध्ये रद्दी साठवून ठेवलेली होती. एक पिशवी भरलेली आहे, तब्बल 13 किलो रद्दी भरलेली आहे. खूप दिवस झालं ही मुलांनी साठवून ठेवली होती, तिला आज मुहूर्त लागलेला आहे बाहेर काढायला. आणि ते झालं की इथं काय केलेलं आहे, चला आरतीसाठी याच्यासाठी आपल्याला सर्व ताटं वगैरे लागणार आहेत. देवघरातले सगळे तांदूळ वगैरे बाजूला साईडला काय केलेले आहेत, थाटीमध्ये काढून ठेवलेले आहेत आणि सर्व जी भांडे आहेत ना छोटे छोटे, ते घासून घेतलेले आहेत. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, हे जे स्टँड आहे ना, सकाळपासून मुलं तयारीला लागलेले आहेत आज, कारण 2 दिवस झालं म्हणत होते, पण त्यांना तेवढा वेळ नाही भेटला. आणि हे बघा, 2-3 दिवस झालं तब्येत बरी नाही म्हणून म्हणून नुसतं मोबाईल बघतायत. खायला दिलं ते खात नाहीत. उरलं सुरलं म्हणून माणूस बोलतंय तर ते आपल्यावरच उलट चिडतात. त्यांचं काय केलं पाहिजे? आणि ते बघा, आमच्या मोठ्या मुलाने शूज कुठे ठेवलेत बघा. आणि ते बघा, आता सध्या जवळ काय ठेवलेलं आहे, पेरू, शेप आणि शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला आहे. कसं खायला द्यायचं बघा, तुम्हीच सांगा. तर इथं देवपूजा वगैरे झाली की मी काय केलेलं आहे, लगे आत नाश्त्याची तयारी केलेली आहे. नाश्त्यासाठी काय केलेलं आहे, तर आज साधा सोपाच नाश्ता केलेला आहे. आणि बरेच दिवस झालं नाश्त्याला पोहे वगैरे केले नव्हते. ह्यांना खायची होती magi आणि बाकीच्यांना खायची होती पोहे. तर अगोदर काय केलेलं आहे, magi जी आहे ती काय केलेली आहे, उकळून घेतलेली आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये magi उकळून घेतली की करायला पटकन सोपी जाते. तोपर्यंत मॅगीचं साहित्यसुद्धा आपलं काढणं होतं. करायला गेली तर नुसत्या magi मसाल्यातसुद्धा magi होते आणि नसता वरून आपण चटपटीत जास्त आपल्याला हवा असेल तर आपण असं वरतून मसाला टाकू शकतो.
तर पोह्यासारखं सगळं साहित्य मी याला टाकलेलं आहे. कांदा, टमाटं, शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर तर आणि थोडासा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर मॅगीतला मसाला जो आहे तो पूर्ण ह्याला घालून घेतलेला आहे आणि magi जी आहे ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. बस याला काय करायचं आहे, नुसतं परतून घ्यायचं आहे. magi आपली 5 मिनिटात तयार होते. चला इथं magi जी आहे ती आपली तयार झालेली आहे. लगे हात मी काय केलेलं आहे, दुसऱ्या कढईमध्ये मॅगीबरोबरच सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. अर्ध मॅगीला टाकलेलं आहे आणि अर्ध जे आहे ते पोह्यासाठी ठेवलेलं आहे. काय केलं होतं, थोडेसे कढईमध्ये शेंगदाणे टाकले होते आणि शेंगदाणे भाजत भाजत दुसरं काहीतरी काम करत होते. ते काम करता करता शेंगदाणे थोडेसे करपलेले आहेत. आज थोडीशी सुरुवातच करपण्यापासून झालेली आहे. तुम्हाला पुढे चालून दाखवेल नसता उद्याच्या व्हिडिओमध्ये. थोडंसं गणपतीच्या नैवेद्यालासुद्धा थोडंसं हे झालेलं आहे माझ्याकडून. असो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसंच दाखवणार आहे मी तुम्हाला. तर असो, पोह्यासाठी मी काय केलेलं आहे, शेंगदाणे जे आहेत ते पहिले तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. त्यामध्ये जिरे मोहरी घातलेली आहे, कांदा आणि मिरची घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पोहे जे आहेत ते हलवून घेतलेले आहेत. बस तुम्हाला हवी असेल तर थोडीशी चिमूटभर साखरसुद्धा ह्याच्यात आपण घालू शकतो. नसेल आवडत तर काही हरकत नाही. कोणीही ह्याच्यामध्ये आवडीनुसार टमाटे घालतात तर कुणी वरून शेव वगैरे टाकतात. मी काहीच करत नाही, मी आपले साधे सोपे जसे असतील तसे पोहे करत असते. जेवढे साहित्य असेल तेवढ्याच साहित्यामध्ये करत असते. एक्स्ट्राचं माझ्याकडे नेहमीच काय होतं, साहित्यामध्ये कमतरता असतेच. एक झालं, एक असेल तर एक नसतं, त्यामुळे जसं असेल तसंच मी करत असते. कारण जास्त म्हणजे पूर्ण करण्याच्या नादामध्ये ना काहीतरी त्याला कमी असतंच आणि ते करत करत मग ते करायचंच राहून जातं. त्यासाठी मग मी त्याच्या नादी लागत नाही, जे आहे त्याच्यामध्ये करते. असं आपले पोहेसुद्धा झालेले आहेत. आणि हे काय केलेलं होतं, मी दूध उकळून घेतलं होतं थोडीशी हळद टाकून, तर हळद ही थोडीशी वरती आलेली आहे आणि हे गरम गरम दूध जे आहे ते ह्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून काय केलेलं आहे, मुलांना प्यायला दिलेलं आहे. तर काय करतात मुलंसुद्धा, असं काही घरचं करून दिलं की पेतच नाहीत बघा. तरी बळबळ का होईना मुलांना हे प्यायला लावलेलं आहे, तर पिलेलं आहे मुलांनी. असं इथं प्रतीक्षानं काय केलेलं आहे, थोडंसं म्हणजे वाफ घ्यायला सांगितलेलं तिला, पाणी गरम करून दिलेलं आहे, उकळून दिलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा झेंडूबाम टाकलेला
लागली व्हिडिओ काढायला.
हो ना, काही पण करते नाही का.
आहे. आणि ह्या दोघा बहीण भावंडांना काय केलेलं आहे, वाफ घ्यायला सांगितलेले आहे.
हे बघा पोरगं आमचं कशाला बी म्हणते, काही बीच करते.
ह्याचं बघा कसा चष्मा लावतोय, कारण वाफ डोळ्यावर जाते जास्त, त्यामुळे चष्मा लावून वाफ घेण्याचा प्रयत्न करतोय.
ह्याला कोणी सांगेल का सुधरून जसं.
असं सकाळपासून जी डेकोरेशनची तयारी चालू होती ना, तर ते आपलं हे डेकोरेशन तयार झालेलं आहे. मस्त केलेलं आहे मुलांनी. आणि गेल्या वर्षीचं काही साहित्य जे आहे ते हरवलेलं आहे आमचं. आता घरातलं साहित्य कसं हरवलं हे तुम्ही म्हणता कसं काय हरवलं, तर काय माहिती, सगळं घर शोधलं आहे, ठेवून तर दिलेलं होतं पण ते सापडतच नाही. एखाद्या वेळेस असं वस्तू होतं का नाही, ती वस्तू सापडतच नाही, शेवटी ती गायबच होते. तर असं जे मधी लावलेल्या फुलमाळा होत्या ना, फुलमाळा नव्हत्या त्या, जे पाना टाईप जे असते ना ते होतं ना, ते सापडतच नाही. 4-5 मुलांनी आणलेलं होतं मध्ये लायटिंगमध्ये सोडायला, तर तेही सापडत नाही. चौरंगावर टाकायची मॅट होती तीही सापडत नाही. असं सगळं घर शोधलेलं आहे. बाकी हे काय केलेलं आहे, ओलं नारळ मी आणलं होतं मोदकासाठी, तर मोदक करायचे म्हणून नारळ जे आहे ते फोडून घेतलेलं आहे.
आपल्याला ह्या जसं पनीर करतो मला असे भाकर खाऊ वाटायला लागली, पनीर चिल्ली करतो ते खाऊ वाटतं ना.
फोडल्याच्या नंतर काय केलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे मी. आणि इथे गणपती बाप्पा येण्या अगोदर मुलांनी तर सर्व तयारी करून ठेवलेली आहे. मी काय केलेलं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू आणि एका वाटीमध्ये थोडंसं हळद घालून ठेवलेली आहे. का तर असं म्हणतात रिद्धी सिद्धीच्या नावाने एक हळदीचा आणि एक कुंकवाचा टिपका हा द्यायला हवा, तर त्यासाठीच मी हे केलेलं आहे. असं दुसरं जे आहे ते आपला घट जो आहे ना तो मांडून घ्यायचा आहे. म्हणजे घटाशिवाय आपली कुठलीही पूजा जी आहे ती पूर्ण नसते. तर गणपती बाप्पाचा घट हा असतोच असतो. तर त्यासाठी म्हटलं चला, आल्याच्यानंतर खूप घाई होते आणि आपल्याला दुसरं काम करायचं असतं, त्यामुळे पटपट काही सापडत पण नाही. आणि एक वेळेस गणपती बाप्पा आणले की पटकन आपण आरतीची वगैरे तयारी करतो नैवेद्य दाखवून. तर त्यासाठी ही तयारी पूर्वतयारी असायलाच हवी, म्हणून म्हटलं चला पानं वगैरे आहेत, तांब्या स्वच्छ करून घेतलेला आहे, तर घटसुद्धा लगेच बसवून घेऊया. तर त्यासाठी हा घट मी काय केलेला आहे, तयार केलेला आहे, स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तसंच मी काय केलेलं आहे, जे आपलं डेकोरेशन तयार केलेलं आहे त्याच्या एका साईडनं स्वस्तिक काढलेलं आहे, तर ते स्वस्तिकसुद्धा काढायला पाहिजे असं म्हणतात. आणि त्यानंतर जो आपला घटाचा तांब्या आहे त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक नाणं आणि फूल टाकायचं आहे. फुलं मात्र मी नंतर टाकणार आहे, कारण फुलं अजून मागे आहेत, गणपती बाप्पा सोबतच येणार आहेत. त्याचबरोबर एका साईडला काय केलेले आहेत, फळं वगैरे सुद्धा मांडून ठेवलेले आहेत. तांदळात स्वस्तिक काढत होते पण छोट्या प्लेटमध्ये येत नाही आहे आणि पाटावरती स्वस्तिक मी नाही काढणार आहे, कारण पाटावरती थोडीशी सुपारी आणि तांदूळ ठेवायचे आहेत मला, जेणेकरून ती सुपारी जी आहे ती 10 दिवस त्या सुपारीवर आपल्या गणपती बाप्पाची सेवा व्हावी आणि आपली घरासाठी जी असणारी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असं म्हणतात, त्यासाठी ठेवायची आहे. तर मी तीच ठेवणार आहे, त्यासाठी स्वस्तिक चौरंगावरती नाही काढणार आहे. तर असं पानं जी आहेत ती मी मांडून घेतलेली आहेत. त्यावरती मला नारळ ठेवायचं होतं, तर हे नारळ छोटं पडलेलं आहे म्हणून मी काय केलेलं आहे, दुसरं आणलेलं आहे इथं समोर आणि ते दुसरं बसवलेलं आहे. तर चला म्हटलं मोदकाची सुद्धा तयारी करूया. तर त्यासाठी खोबरं जे आहे ते पूर्ण खिसून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं तूप टाकून त्याला काय करायचं आहे, आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी भाजून घेत आहे खोबरं हे. एकदम जास्त वल्लं असेल तर तुम्ही ह्याला पाण्यामधून सुद्धा काढू शकता आणि नंतर थोडंसं त्याला पिळून घेऊन नंतर भाजू शकता. पण हे थोडंसं निब्बर झालेलं नारळ होतं, त्यामुळे ह्याला धुवायची जास्त गरज नाही पडली, कारण त्याच्यामध्ये नारळाचा किस जो आहे ना तो धुतल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यातून काय निघतं, दूध निघतं. तर त्यासाठी ते अगोदर धुवून घ्यायचं असतं आणि नंतर भाजलं तरीही चालतंय. तर असं मी ते धुवून वगैरे नाही घेतलेलं, तसंच भाजून घेतलेलं आहे. आणि इथं गण टाकून सारण जे आहे ते आपलं तयार करून घेतलेलं आहे. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. विसरून जाते म्हणून ते करायला लागली. तर हे जे तांदूळ आहेत ना ते आपल्याला गणपती बाप्पा आणायला गेल्याच्या नंतर ठेवायचे आहेत आणि ते तांदूळ असे मध्यभागी ठेवून त्यावर आपल्याला काय करायचे आहे, सुपारी ठेवायची आहे. अशी अशी सुपारी ठेवायची आहे आणि ह्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे तर चला अशी आपली गणपती बाप्पाची थोडीशी साधी सोपी तयारी जी आहे ती केलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.